अंशतः अनुदानित शिक्षकांचे धरणे आंदोलन उपोषण प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू आहे. पाथरी या ठिकाणी आता शिक्षकांच्या आंदोलनाचं हे केंद्रबिंदू बनलेलं आहे. शिक्षकांनी नुकतंच जलसमाधी संदर्भात एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची आता शासन स्तरावरती हालचाल सुरू झालेली आहे. जे उपोषणकर्ते शिक्षक आहे यामध्ये या शिक्षकांची तब्येतीची देखील काही माहिती आलेली आहे. या सर्व दिवसभरातील घडामोडी याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. महाराष्ट्रभर जिल्हा स्तरावरती अंशतः अनुदानित शिक्षकांचं अनुदानाचा टप्पा प्रचलित शासन निर्णय निर्गमित व्हावा याकरिता आंदोलन सुरू आहे. या शासन निर्णयासंदर्भात शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे आणि स्वतः सांगितलेलं देखील आहे की आपण हा निर्णय आम्ही तुम्हाला देणार आहोत, परंतु याआधी जो अनुभव आहे की निवडणुकीच्या आधी घोषणा होत होती, शासन निर्णय निर्गमित होत होता आणि पुन्हा त्यामध्ये शिक्षकांचा महाविकास आघाडी जेव्हा सरकार स्थापन झालेलं होतं तर त्यावेळेस एकोणावीस महिन्याचा पगार महाविकास आघाडीने दिलेला नव्हता आणि त्यामुळे शिक्षकांच्या मनामध्ये कुठेतरी एक भीती आहे <clears throat> की उद्या निवडणूक झाल्यानंतर कशा पद्धतीने संख्या आणि सरकार याचं कुणालाही सांगता येत नाही आणि त्यामुळं हक्काचा आपला पगार या शासनाने मिळवून द्यावा अशी शिक्षकांची एक माफक अपेक्षा आहे. याआधी सुद्धा याच सरकारने शिक्षकांना अनुदानाचे टप्पे दिलेले आहे आणि त्यामुळं शिक्षकांकडून ही अपेक्षा केली जात आहे. नुकतंच आता पाथरी या ठिकाणी शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शिक्षक धरणे आंदोलन करत आहे. यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातील सर्व शिक्षक आता पाथरी या ठिकाणी एकवटलेले आहे. या ठिकाणी शिक्षकांकडून उपोषण सुरू केलेलं आहे, त्याचं निवेदन देखील देण्यात आलेलं होतं. आता त्यानंतर जी तीस जुलैची मुदत दिलेली होती या तीस जुलैपर्यंत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा, अन्यथा एक ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व शिक्षक एकवटतील आणि भव्य दिव्य असं आंदोलन सुरू करतील. हे होत असतानाच आता नुकतंच जे जल समाधीचं देखील आता एक निवेदन शिक्षकांकडून देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनाची आता दखल शासन स्तरावरती घेतलेली आहे. या संदर्भात दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं एक जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय परभणी अतिरिक्त जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडून एक पत्र कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांना पंचवीस जुलै म्हणजे काल निर्गमित करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचे कायदा व सुव्यवस्था प्रथम प्राधान्य असा देखील या पत्रावरती उल्लेख आहे. या पत्राचा उल्लेख आहे, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करणे बाबत. संदर्भ प्राध्यापक श्री दीपक कुलकर्णी व इतर अन्न त्याग व जलत्याग आंदोलनकर्ते शिक्षक समन्वय संघ, राहणार पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांचे निवेदन दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयांकित प्रकरणी प्राध्यापक श्री दीपक कुलकर्णी व इतर अन्नत्याग व जलत्याग आंदोलनकर्ते शिक्षक समन्वय संघ, राहणार पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांनी कार्यालयास निवेदनाची प्रत सादर करून सदर निवेदनातील नमूद मागणीच्या अनुषंगाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून तहसील कार्यालय पाथरी समोर अन्नत्याग व जलत्याग आंदोलन करत असलेबाबत कळविले आहे. करिता या कार्यालयास प्राप्त निवेदनाची प्रत यासोबत आपणाकडे आवश्यक त्या कारवाईस्तव सादर करण्यात येत आहे. अनुराधा ढालकरी, अतिरिक्त जिल्हाधिकारी परभणी. आणि प्रत माहितीकरिता विविध देखील जे संबंधित कार्यालय आहे यांना देखील देण्यात आलेले आहे. त्यामुळे शासन स्तरावरती जे उपोषणकर्ते शिक्षक आहे, धरणे आंदोलन सुरू आहे आणि आता जल समाधीचं देखील आंदोलन जे आता सुरू होणार आहे याचं शासन स्तरावरती हालचाली सुरू झालेल्या आहे. तसेच उपोषणकर्ते शिक्षकांची देखील तब्येत जी आहे आता खालवत आहे आणि याकरिता महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची चिंता ही वाढलेली आहे. त्यामुळे आता शासनाकडून हा शासन निर्णय केव्हा निर्गमित होतोय, तसेच शालेय शिक्षण मंत्री आणि उपोषणकर्ते जे सर्व शिक्षक आहेत यांची देखील फोन मार्फत चर्चा ही सुरू आहे. त्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्र्यांनी देखील उपोषणकर्ते शिक्षकांबरोबर भ्रमणध्वनीद्वारे आपल्या तब्येतीची देखील विचारपूस केलेली होती आणि या कामासंदर्भात देखील त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. परंतु जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही, या शासन निर्णयामध्ये प्रामुख्याने प्रचलित धोरणानुसार एक पगार शिक्षकांच्या खात्यात हा जमा झाला पाहिजे, यावरती सर्व शिक्षक ठाम आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये नेमकी काय घडामोडी होत आहे ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.